खासदार शाहू छत्रपती यांनी काळम्मावाडी येथील दूधगंगा प्रकल्पाच्या गळतीची पाहणी केली. गळती काढण्याच्या उपाययोजना तातडीनं सुरू करा, असे स्पष्ट निर्देश खासदार शाहू छत्रपती यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. धरणाच्या गळतीमुळे या परिसरातील शेतकऱ्यांचं अपरिमित नुकसान होतंय. दुसरीकडे गळतीचं काम सुरू असताना शेतीच्या सिंचनावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या, अशी सूचनाही खासदार शाहू महाराज यांनी केली. काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीतून मोठ्या प्रमाणात पाणी गळती सुरू आहे. आज खासदार शाहू छत्रपती, माजी आमदार के.पी. पाटील, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, आर.के. मोरे, हिंदूराव चौगुले यांनी काळम्मावाडी धरणाला भेट दिली. खासदार शाहू छत्रपती यांनी धरणाच्या मुख्य भिंतीची आणि सर्व्हिस गॅलरीतील गळतीची पाहणी केली. ही गळती गंभीर स्वरूपाची असून त्याबाबत तात्काळ उपाययोजना सुरू कराव्यात, असे निर्देश खासदार शाहू छत्रपती यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. गळती काढण्याचं काम करताना शेतीसाठी पाण्याचं योग्य नियोजन करा, अशी सूचनाही खासदार शाहू महाराज यांनी केली.
आणि जी गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ शून्यावर आली होती, पण आता 10 वर्षात परत वाढत गेली आहे. पूर्वी होतीच आहे, कमी आली होती, परत आता वाढत गेली. ती आता गळती बंद झाली पाहिजे, याला सगळ्यात प्रायोरिटी दिलं पाहिजे. म्हणजे जे टेक्निकली फिजिबल जे असेल त्या पद्धतीनेच ते करणार. तिथं जेवढा सँक्शन स्टाफ असेल तेवढा तर पहिले प्रथम इथं यायला पाहिजे, मग जादा काय लागत असलं तर नंतरचा बघता येईल, पण जेवढा सँक्शन आहे तेवढा पहिले यायला पाहिजे. तज्ज्ञांच्या माहितीप्रमाणे धरणाला काही धोका नाही आहे, त्याच्यावर घाबरून काही उपयोग नाही, पण गळती मात्र काढली पाहिजे.
दरम्यान माजी आमदार के.पी. पाटील आणि गोकुळचे संचालक आर.के. मोरे यांनी धरण गळती आणि धरणाची सुरक्षा याबद्दल तीव्र भावना व्यक्त केल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात गळती असतानाही आजवर जलसंपदा विभागानं गांभीर्यानं लक्ष का दिलं नाही, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. यापूर्वी 3 वेळा धरणाची गळती काढली असं सांगून लाखो रुपये खर्च केलेत, पण गळतीची समस्या कायम असल्याबद्दल माजी आमदार के.पी. पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. धरणाच्या गळतीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असून संपूर्ण धरणालाच धोका निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं.
आता गळतीचं प्रमाण जर बघितलं तर भयावह परिस्थिती आहे. आम्ही सगळे खालचे लोक भीतीनं ग्रस्त झालेलो आहोत आणि हे धरण ही या जिल्ह्याची वरदायिनी आहे आणि म्हणून हे धरण सुरक्षित ठेवणं, सुरक्षित राखणं आणि सुरक्षित करणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे. भीतीचा गोळा उशाला ठेवून झोपल्यासारखी आमची अवस्था आहे. शासनाला अनेक वेळेला सांगून सुद्धा म्हणावं तशी जाग आलेली नाही. हे धरण चांगलं राहावं, सुरक्षित राहावं यावर अनेक हजारो लाखो शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून आहे आणि त्या पद्धतीनं या धरणाकडं, ही धरण आमची वरदायिनी म्हणून आम्ही सगळेजण इकडं पाहतो आहोत आणि म्हणून या धरणाचं काम लवकरात लवकर व्हावं.
आता जवळजवळ 70 नंतर 70वरून 70 क्युसेक्सवरून ते साधारणपणे आता 277 क्युसेक्सपर्यंत या ठिकाणी पाण्याची गळती वाढली. धरणाचा नियम असा आहे की 70 क्युसेक्सपेक्षा जादा पाण्याची गळती जर वाढली तर त्या धरणाला धोका आहे असं संबोधलं जातं. पण या ठिकाणी एवढी गळती होऊन त्याला फंडसुद्धा मला वाटते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा 80 कोटीचा निधी लागला. पण त्यानंतर आजकालपर्यंत या धरणाचे म्हणजे कुठल्याही पद्धतीने कार्यवाही कुठलीही झालेली नव्हती आणि एवढे दिवस शासनानं दुर्लक्षित प्रश्न काय केला हा आमचा सवाल आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही स्थानिक लोकांनी आवाज उठवला होता.
धरणाची गळती रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याचं जलसंपदा विभागानं आश्वासन दिलंय. त्यानुसार प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. यावेळी Hindurao Chougule, P D Dhundare, Sudhakar Salunkhe, Ramesh Bachate, DS Patil, Sanjay Malkar, Chandrakant Chougule, Sandeep Patil, Bhikaji Ekal, Sanjay Kamble, अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता अशोक पवार, प्रवीण पारकर, शाखा अभियंता नितीन भोजकर, सूरज बरगाले उपस्थित होते.